झालं नाही, कारण की आम्ही घाई गडबडीमध्ये होतो आणि आता आम्ही जेवण करायला जाणार आहोत. जेवण करून झाल्याच्या नंतर मग बीच साईडला खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहे आणि न्यू एक्सपिरियन्स असणार आहे, ते हे आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. चला.
वेदर पण छान आहे. ठीक आहे, आता आपण कॅब बुक करू. कुठं दुखतंय तुला? चालून चालून दुखतंय का तुला?
आता आम्ही परत टॅक्सी बोलवली आणि टॅक्सीने चाललो आहोत. तर आम्ही केबल कारचा एक्सपिरियन्स घेणार आहोत, पण ही जी केबल कार असणार आहे ना थोडीशी वेगळी असणार आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवेनच. आणि त्यानंतर आपण बीचला सुद्धा जाणार आहोत आणि ते बीच खरंच फेमस आहे तिथलं. आणि तुम्हाला सांगितलं ही जी सिटी आहे बीचच्या जवळ आहे, तर ते छान बीच आहे. तर आम्ही जेव्हा बुसानबद्दल बघत होतो ना तर सगळे हे म्हणतच होते का तुम्ही जर बुसानला आले तर बीचला नक्की व्हिजिट करा. तर त्या दोन गोष्टी होणार आहे. त्यासोबतच आजूबाजूचा जो परिसर असणार आहे तो पण आपण बघणार आहोत आणि बाकीच्या अजून त्याच्या व्यतिरिक्त गोष्टी दाखवता आल्या तर नक्की दाखवेन मी. इंडियन फूडच खात आहोत, त्याचं कारण हे का इथलं फूड आम्ही खाऊ शकत नाही, आम्हाला असं पर्सनली असं वाटतंय. परी आणि बेलाने रामेन खाल्लेलं आहे ते, पण मला आणि मनोजला ते खायचं नाही आहे. आम्हाला जेव्हा आम्ही जेव्हा जापानला जाऊ तेव्हा आम्हाला तिथे पॉसिबल झालं तर आम्ही तो एक्सपिरियन्स घेऊ एकदा, पण नेहमी खाणं होणार नाही. इव्हन आम्ही किमची पण ट्राय केलं आता जस्ट, ती किमची आवडली आम्हाला, कारण की आता आम्ही जेवण करत होतो ना तर त्यांनी साईडला आम्हाला किमची सुद्धा दिली होती. तर चला आता जायला तरी आपल्याला पंधरा वीस मिनटं तरी लागणार आहे. आणि आजचं वेदर सकाळी मस्त होतं, पण आता थंडी वाजायला लागलेली आहे आणि क्लाउडी वेदर झालेला आहे. तर तिथे पोहोचल्यावर सगळ्या गोष्टी शेअर करते. जेव्हा तुम्ही इथे येत असाल तर क्लुक एक ॲप आहे, त्या ॲप त्या ॲपतून तुम्ही ऑनलाईन बुक तिकीट बुक करू शकता आणि ते इथे आल्याच्यानंतर डायरेक्ट तिकीट घ्यायचे असतात. तर टाईम स्लॉट असतो, तर तुम्हाला जसं टाईम हवा असेल तर त्या टाईमनुसार तुम्ही येऊ शकता. आणि आपल्याला आता ही केबल कार घेऊन पूर्ण असा समुद्राचा पूर्ण जो व्ह्यू आहे तो बघायचा आहे. त्यासाठी तर आम्हाला म्हणजे त्यासाठी तर एक्सायटेड आहोतच. आणि नंतर हे जे दिसत आहे हे पण आपण करणार आहोत, पण ते नंतर. पण हे आता आपल्याला हे कव्हर करायचं आहे. तर चला आता तिकीट्स घेतलेले आहे. बाबू तिकीट पकड, मी बेलाला घेते. हा चला.
इथे मोबाईल आहे मोठा.
손잡이를 꼭
येस, इथे लॉकर्स सुद्धा आहे. जर तुमच्याकडे सामान असेल, तुम्हाला ठेवायचं असेल तर लॉकर्समध्ये ठेवू शकतात.
तुझे हे बॅग
आणि बेला इथे झोपली आहे. It's okay. Bag हलकी आहे ना आपली. अं, अजून बरं आहे, एवढी गर्दी नाही आहे वरती.
आम्ही आलो आहोत आता वरच्या फ्लोअरला. तिकीट स्कॅन केले आणि चॉकलेट सुद्धा दिलेले आहे परिबेला दोन दोन, आणि दोघी खुश झाल्या. आणि तुम्हाला माहिती लहान मुलांना चॉकलेट ते दोघींनी घेऊन टाकले, म्हटलं जाऊ द्या खा.
ऍक्च्युली आता चौघांसाठी दिलेलं आहे, पण ठीक आहे. <laughs>
तुला पाहिजे होतं
आणि ऍक्च्युली आमचं जेवण झालं ना आणि आम्ही टॅक्सीमध्ये बसलो होतो, तर अर्धा तास लागला आम्हाला इथे येण्यासाठी, कारण की ट्रॅफिक असते. आणि आम्हाला चौघांना झोप लागून गेली होती पंधरा वीस मिनिटासाठी.
हो,
लगेच असं पंधरा वीस मिनिटं झोप जरी लागलं लगेच फ्रेश होतो.
किती टाइम झोपली?
Ten minutes.
कुठे? ए जपानचं हा हॅपी हॅपी
हे बघा केबल कार आहे आणि समोर भारताचा सुद्धा फ्लॅग आहे. तुम्हाला दाखवते तुम्ही जाऊन. हे बघा, भारी वाटतं ना.
हा आणि मग
आणि तर सगळे लोक क्यू मध्ये थांबलेले आहे. केबल कार मध्ये टू टाइप्स आहे, एक नॉर्मल कॅबिन आहे आणि एक क्रिस्टल कॅबिन आहे. तर क्रिस्टल कॅबिन मध्ये आम्ही बसणार आहोत. तर त्याचं कारण हे का खालचं सुद्धा जो फ्लोअर आहे ना ते पूर्ण काचेचं आहे, त्यामुळे तुम्हाला तो पूर्ण व्ह्यू आहे ना तो बघता येईल खालून सुद्धा असं समुद्राचा. तर खूप भारी आहे. तुम्हाला तर ऍक्च्युअल मध्ये आम्ही जेव्हा बसू ना केबल कार मध्ये तेव्हा मी तुम्हाला दाखवेन.
हे घे आपलं तिकीट.
ठीक आहे, काय तिकीट.
मग आपण क्लिअर क्लिअर मध्ये
एका कारमध्ये आठ लोकांची कॅपॅसिटी आहे, पण मला असं वाटतं ते चारच लोकांना बसवतात, मे बी एकच फॅमिलीसाठी.
हो, आपण एक फॅमिली बसू शकतो. तर हे रेड कलरचं आहे ना ते क्रिस्टल कॅबिन आहे.
ओके, हे हे क्रिस्टल क्लिअर ना क्लिअर नाही आहे.
नाही ना, नाही हे नाही, मग दुसरं असेल.
याला खाली ग्लास नाही, याला खाली. हा, the next one.
Yellow वाला, सॉरी सॉरी, येलो वाली पप्पा.
नाही नाही, प्रत्येकाला स्पेशल स्पेशल दोन दोन लोक आहेत.
अच्छा, तर बघा, याला क- खाली ग्लास नाही आहे.
मे बी त्याला फोर. येस,
मग आपल्या इंडियाचे फ्लॅग
या चला. तर हे बघा, हे आहे क्रिस्टल केबिन. येस, हे इथे जाऊ येऊन बस.
खाली घाबरते, खाली घाबरते.
येस, ते बघा, हे बघा क्रिस्टल केबिन याच्यासाठी का खाली सुद्धा ग्लास आहे आणि जे नॉर्मल वाले आहे ना त्याला खाली ग्लास नाहीये, तर त्यामुळे तुम्हाला खालचा व्ह्यू क्लिअरली दिसतो आणि भारी वाटते. म्हणून म्हटलं आपल्याला असा पूर्ण व्ह्यू एन्जॉय करायचा आहे.
हे बघ मग हे बघ
नॉर्मल आम्ही, थांबा एक मिनिट, नॉर्मल आम्ही केबल कारने खूप वेळेस ना गेलेलो आहोत, पण समुद्रावरनं केबल कार जाणं हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आमचा, त्यामुळे ते भारी वाटणार आहे बघायला आम्हाला सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा.
आणि आजचं तुम्हाला सांगितलं वेदर विंडी आहे, थोडीशी थंडी वाजते.
मग त्यावेळी मग त्यावेळी बंद होणार ते आपण त्याचं जाऊन आपण उभे राहू शकतो का?
हम्म.
पण हे open काय?
안녕하십니까? 자리에 앉아주시고 바닥 노란 선을 넘지 마세요.
बंद होईल बाबा आता ते, आपोआप बंद होतं ते.
해당 출입문은 자동문입니다. 즐거운 시간 되십시오.
नाही बघ shear.
Hello, please sit down and do not cross the yellow line.
हम्म
The cabin door is an automatic door. Have a good time.
पप्पा बसायचं. बंद झाला.
हे बघा, wow, what a view. Pari C,
मी खाली का मी खाली का करते?
हे बघा किती भारी. म्हणजे या केबल केबल कार मध्ये बसून तुम्हाला तुम्ही आजूबाजूचा व्ह्यू सुद्धा एन्जॉय करू शकता. हे बघा, आणि पहिल्यांदा समुद्रावरून जाणार आहोत. तिथे समोर ब्रिज सुद्धा आहे, बीच आहे समोर.
आपण बीच वरती जाणार का नंतर?
हो, काय भारी वाटतंय बघा.
मम्मा आपल्या बीचचे टॉयस घेते.
हो, हे बघा इथे ग्लास आहे, त्यामुळे इथला व्ह्यू पण किती भारी दिसतोय.
घाबरते मी. ते पिंक पिंक दिसते.
हा जो ब्रिज आहे याला म्हणतात स्काय वॉक.
हम्म स्काय वॉक.
बघू आपल्याला टाइम मिळाला आपण स्काय वॉकला पण जाऊ, कारण की आपल्याला परत दुसरीकडे जायचं आहे जिथे आपल्याला ते कॅप्सूल कॅबिन किंवा कॅप्सूल कार काहीतरी असतं ना, ते पण करायचं.
हो. हा हा
जसं की आपलं बुकिंग आहे साडेपाचचं, तर हे ती ही जी प्लेस आहे ती लांब आहे थोडीशी, पण तेही करू आपण.
हो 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 हो
पण छान व्ह्यू आहे. सो लोकांचे सर्व घरं आहे इथे, त्या लोकांसाठी मस्त.
हो. समोर तुम्हाला दिसत असेल रेड कलरचा ब्रिज, जाऊन दाखवते. लॉंगेस्ट ब्रिज आहे इथून आणि डायरेक्ट समोर आहे बघा, जवळ एकदम लांब पर्यंत आहे.
पर्यंत I don't know.
आम्ही काय करणार आहोत, इथून आता केबल कारने जाणार आहोत. हे पूर्ण व्ह्यू असा एन्जॉय केल्यानंतर तिथून परत रिटर्न येणार आहोत आम्ही. आणि काही मला सुद्धा क्रूज पण आहे इथे, क्रूज पण दिसत आहे आम्हाला.
हम्म इथून बुसानवरून तुम्ही क्रूज घेऊन जपानला पण जाऊ शकता.
अरे बुसानवरनं का?
हो, बुसानवरनं जपान जवळ आहे आणि आपण पण असंच जाणार आहोत ना, बुसानवरनं आपण डायरेक्टली टोकियोला जाणार आहोत, ते पण उद्या.
हा हो उद्या.
<laughs> राईट. तर मग इथून तुम्ही क्रूज पण घेऊन जाऊ शकता. क्रूजच जाते, मला नाही वाटत फेरी वगैरे, कारण की ते खूपच लांब आहे आणि इंटरनॅशनल बॉर्डर असल्यामुळे मला वाटत नाही फेरी अलाउड असेल.
हम्म हम्म
पण आम्ही उद्यासाठी पण खूप एक्सायटेड आहोत. पण आजचा दिवस महत्त्वाचा आहे, आज आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत.
हो
जेवण खूप छान छान झालं आणि आता आज थोडी थंडी आहे, पण ठीक आहे, तरी मॅनेज करून घेऊ.
हो हम्म ठीक आहे.
कुठे कुठे तुझ्या खिशामध्ये. म्हणजे मी खिशामध्ये होते तो तिथंच होय तुला. हे बघ.
आम्ही तिथे गेलो आणि तिथे उतरलो. परत आमचे फॅमिली फोटोज काढले. तुम्हाला माहिती आहे तिथे ना फोटोज काढतात आणि मग प्रिंट तुम्हाला घ्यायची आहे का किंवा फ्रेम वगैरे बनवून घ्यायची आहे का, तर असं विचारतात. आम्हाला त्याची गरज वाटली नाही, आम्ही नाही म्हटलं. मग तिथून परत आमचे तिकीट्स ते स्कॅन झाले, परत आम्ही क्यू मध्ये थांबलो आणि आता परत आम्ही रिटर्न चाललेलो आहोत. आणि रिटर्न गेल्यानंतर आपल्याला जायचं आहे बीचवर, हो ना?
हो, तो ब्रिज जो आहे तो बघू आपण.
थोडासा हो थोडासा जो व्ह्यू आहे ना बीचचा तो एन्जॉय करू. आणि वरती जो एक ब्रिज आहे त्या ब्रिजवर पण जायचं आहे आपल्याला. तो बीचला लागूनच आहे तो ऍक्च्युली ब्रिज, तर तिथून खूप भारी व्ह्यू दिसतो आणि काय फोटो सुद्धा काढू, है ना.
येस,
केबल कारने आम्ही उतरलो, आता चाललो आहोत खाली बीच जवळ चाललो आहोत.
釣りに捕まってください。釣りに捕まってください。
आता आम्ही बाहेर निघालो आहोत.
बाहेर एवढी थंडी नाही वाजत ऍक्च्युली.
हो बाहेर नाही वाजत थंडी. चल इकडून रस्ता, बरं इथून रस्ता क्रॉस करायचा.
सगळं शोधून ठेवलेलं आहे सगळं, कोमलने सगळं शोधून ठेवलेलं आहे.
काय हा का?
तिला माहिती आहे कुठून रस्ता आहे, काय आहे सगळं. आम्ही फक्त तिला फॉलो करतो. मामा हुशार आहे ना?
<laughs>
येस.
मग असं दोघांनी प्लॅन केलं पाहिजे तेव्हाच तर मग होतं ना ट्रॅव्हलचं सक्सेसफुल. एकावर तर डिपेंड नाही पाहिजे, बरोबर ना?
पण इथे काही आहे का सिग्नल?
नाही इथे नाहीये, इथे आपलं बघून बघून जावं लागेल, सांगावं लागेल त्यांना थांबा थांबा म्हणून. चला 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 चल परी.
चल पण ओके, इथून आहे ना.
हो हे बघा इथे तर बसण्यासाठी सुद्धा आहे बघा किती छान.
हे बघ, आणि असं वरतून आम्ही जात होतो केबल कारने आणि तुम्हाला तिकडचा व्ह्यू दाखवत होता ऍक्च्युली. आणि आजूबाजूला अशा बिल्डिंग्स आहे मोठ्या मोठ्या. आम्ही पुढे चालत आलो आणि इथून एंट्री आहे, ब्रिज आहे. हा ब्रिज तुम्हाला मी दाखवत होते. म्हणजे बीचला जायचंय तर पूर्ण रस्ता आहे अजून, पण आम्ही अगोदर या ब्रिजवर चाललो आहोत. असा टॉपचा व्ह्यू बघतोय आणि तिकडनं मग आम्ही थोडं बीचला जाऊया.
बघू बीचचं होतं का?
हो, किती छान आहे. थोडं दगडांचं आहे इथे, असे स्टेप्स बनवलेले आहे. ब्रिजवरनं तुम्ही असे चालून आले ना तर असा व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतो आणि तिथून छान छान असे फोटोज काढू शकतो. तर आता आम्ही फॅमिली फोटो काढून घेतो अगोदर. पहिले ना मी आता आम्ही कॅप्सूल ट्रेनचा एक्सपिरियन्स घेणार आहोत आणि ते बुसानमधलं सगळ्यात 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 फेमस आहे. अं, तर तुम्हाला सुद्धा नक्की बघायला आवडणार आणि आमच्यासाठी सुद्धा तो नवीन एक्सपिरियन्स असणार आहे. आणि तुम्ही विचार करू शकता, आम्ही अं, जेवढे दिवस होतो तेवढे दिवस आहे ना आम्ही आयटनरी बनवून ठेवली होती, कोणत्या दिवसाला कुठं व्हिजिट करायचं, आणि ते सगळं आम्ही व्हिजिट केलेलं आहे. एक पण प्लेस जी आहे ती राहिलेली नाहीये. त्यासाठी आम्हाला खूप छान वाटतं आणि ते पण धावपळ न करता एकदम रिलॅक्स मध्ये आम्ही फिरतोय, नंतर हळू व्हिडिओ पण शूट करतोय, मस्त एन्जॉय करतोय, भारी वाटतंय आम्हाला. हो, हे बघा इकडून एक आपण व्ह्यू दाखवू शकतोय बघा. हे बाबू, तर काही लोक तिथे सुद्धा होते बसलेले, पण तिथे बसायचं नाही आता आपल्याला, कारण की पाणी, मला भीती वाटते पाण्याची, मी रिस्क नाही घेत. चल काय बेलपारी इकडे बाबू.
आम्ही पोहोचलो जस्ट, अजून एक तास आहे आमच्याकडे. तर तुम्हाला इथे चेरी ब्लॉसमचे ट्रीज आहे, दाखवते तुम्हाला. वॉकिंगसाठी पूर्ण रोड आहे, पण आजूबाजूला छान असे चेरी ब्लॉसमचे ट्री आहे. म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवते, मस्त वाटतं मला.
यो या दोघी मस्त डान्स करताय.
काय? आम्ही आलो आहोत आता हॉन्डे या एरियामध्ये आणि याच्या बिल या बिल्डिंगच्या मागे हॉन्डे बीच सुद्धा आहे. जसं दुबईमध्ये कसं डाऊनटाऊन आहे, बीच एरिया आहे आणि तिथे असे मोठे मोठे building, five star hotels, restaurant, तसं इथे सुद्धा आहे. इथे सुद्धा फाईव्ह स्टार हॉटेल्स आहेत, बिल्डिंग तर केवढी एकदम उंच आहे. तर त्याच एरियामध्ये आता आम्ही आहोत आणि आमचा जो स्लॉट आहे कॅप्सूल ट्रेनचा तो साडेपाच ते सहाच्या दरम्यान आहे, पण अजून वेळ आहे, अर्धा पाऊण तास आहे. तर तिथे जाऊन तिथे जाऊन काय करायचं, तोपर्यंत आम्ही इथे बसलेलो आहोत, उन्हात बसलेलो आहोत. परिबेचं पण खेळण्याचं चाललंय. आम्ही चाललो आहोत आता ब्लू लाईन पार्कला, तिथूनच आपल्याला कॅप्सूल ट्रेन घ्यायची आहे. आता रस्ता क्रॉस करायचा आहे.
चला, ग्रीन झाला.
चला, आम्ही आलो आता इथे ब्ल्यू लाईन पार्कला.
हो, तर तिथे बघा दोन स्टॉप्स आहे.
हम्म
आपण मिपो मिपो पण स्टार्ट करणार आहोत.
हो, हे बघा मिपो स्टेशन.
तर तुम्ही हे जे सँगजॉंग जे आहे, I don't know whether it's correct or not, सँगजॉंग इथून पण स्टार्ट करू शकता और मिपो पासून स्टार्टिंग करू शकता.
हा, मिपो स्टेशन.
तर आपण मिपोला आलेलो आहोत.
ओके, चला परिबेला, let's go. चला, let's go. चला, फायनली आम्ही पोहोचलो आहोत कॅप्सूल ट्रेन जवळ. इतकं भारी वाटतंय.
ओके, एक जाऊन दाखवतो.
आणि बघा, ही आहे ट्रेन कॅप्सूल.
येस, आपला फ्लॅग.
मामा, आपला फ्लॅग, आपला हो, पिंक वाली घ्यायची.
चला, आपल्याला पिंक वाली घ्यायची ना ती?
चला चला, आपण पिंक मध्ये कलरफुल घेऊ.
त्याला सांगा आम्हाला पिंक वाली हवी.
वाव, पिंक कलर वेला बघ.
<laughs>
ये पिंक कलरची ही कॅप्सूल आहे, ट्रेन कॅप्सूल. Thank you. बस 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 बसून बेला, इथं बस ना इथे.
चल बस. ओके.
बसलो फायनली. हे बघा, आम्ही बसलो फायनली ट्रेन कॅप्सूल मध्ये आणि ही जी राईड असणार आहे अर्धा तासाची असणार आहे ना?
हो, तर इथे तीन लेवल्स आहे. एक तुम्ही वॉक करून पण जाऊ शकता, तुम्ही खाली बघताय.
हा.
त्यानंतर एक ट्रेन पण असते,
हे बघा, इथे बाजूला ट्रेन कॅप्सूल चालली बघा, रेड कलरची Sky capsule.
sky capsule.
Okay.
खाली.
हो, चला चल परी.
I'm going journey, keep holding me down. Yeah. 수면 위로 비추는 이 세상을 봐. No. You can never know that. 너도 알잖아. 하늘은 언제나 yeah. 열려있지. 왜 올려다보질 못해. 앞에만 보게. 하늘은 언제나 yeah. 너의 등 뒤에.
काय पाहिजे तुला?
आम्ही आता होंदाय स्ट्रीटवर फिरत आहे आणि इथे सुद्धा काही लोक भविष्य सांगणारे आहेत, बसलेले आहेत आणि ते बसल्या बसल्या स्किन केअर सुद्धा करत होते.
त्यांनी पण छान दिसलं पाहिजे ना, तरच लोक येतील त्यांच्याकडे.
हो, तेच ना.
पण हा रस्ता पण इतका छान आहे, मस्त आहे.
छान आहे इतकं. म्हणजे तुम्हाला सांगू का, खरंच मी पर्सनली मनोज सोबत आता जस्ट बोलत होते का सोलपेक्षा ऍक्च्युली मला बुसान खूप आवडलं, कारण की इथे खूप सारे शॉप्स आहे आणि अशी हॅपी प्लेस आहे, लाईव्हली आहे एकदम आणि ती वाईब वेगळीच आहे जेव्हा बुसानला आलो तेव्हा. म्हणजे सोलमध्ये पण असे बिल्डिंग्स होते, पण इथे सगळ्यात मोठ्या बिल्डिंग्स, शॉप्स, बाकी रेस्टॉरंट वगैरे किंवा असं वेगळंच एकदम कलरफुल आहे बघा इथे, एकदम छान आहे.
हा पूर्ण रस्ता जो आहे ना, हा फक्त पायी चालण्यासाठी आहे.
हो हो.
साईडला कार्स जातात आणि आताच्या बाजूला सर्व हॉटेल्स, शॉप्स वगैरे.
बट मला बुसान पर्सनली मला बुसान आवडलेलं आहे. मस्त फिरतोय आम्ही आता. हा, परिबेलाचं पण खेळणं चाललंय.
इथे बघा, एक इंडियन रेस्टॉरंट आहे, बॉम्बे इंडियन रेस्टॉरंट.
हम्म.
आणि इथे एक होतं हाय एशिया म्हणून.
I think ते पाकिस्तानी आहे.
हा, पाकिस्तानी असेल. नाही, हाय एशिया इंडोनेन इंडोनेशियन आहे ते.
मी एक ते राऊंड मारू का ते ऑलिव्ह यंग मध्ये?
ऑलिव्ह यंग का परत?
असंच एक राऊंड मारते.
ओके.
जेवण झालं आमचं आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओमध्ये सगळ्यात चांगलं तुम्हाला काय वाटलं ते पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
ब्रेकफास्ट.
I don't wanna be six feet under. If you can't see me, I say a way to go. Maybe a way to go. Yeah, where I have to be, I don't know that I someday I should have done now. I drink in this night and I.